टिकेकरवाडी टेक्स्टाईल मिलच्या जागेवरून वाद, स्थानिक रहिवाशांचा संताप, संघर्ष समितीची भूमिका ठाम. प्रतिनिधी सोलापूर. सोलापूर शहरातील टिकेकरवाडी येथील कोऑपरेटिव्ह टेक्स्टाईल मिलच्या बंद झालेल्या जागेवरून नव्याने वाद उफाळून आला आहे. या मिलमध्ये काम करणारे आणि त्यांचे वारसदार असलेल्या तब्बल एकशे त्रेपन्न शेअरधारक कुटुंबे सध्या या परिसरात वास्तव्यास आहेत. मात्र सदर जागा बळकावण्यासाठी काही व्यक्ती स्वार्थापोटी बिल्डर लोकांच्या मदतीने जागेची बेकायदेशीर विक्री करत असल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे सदर मिल काही अंतर्गत राजकारणामुळे बंद पडली असून त्या काळात येथे कार्यरत असलेले अनेक जण आता हयात नाहीत. त्यांच्या तिसऱ्या पिढीचे वारसदार आज या ठिकाणी राहतात. परंतु अलीकडे काही अज्ञात व्यक्तींकडून जागा खाली करा अन्यथा बुलडोझर चालवला जाईल अशा प्रकारच्या धमक्या देण्यात येत असल्याचा दावा रहिवाशांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर टिकेकरवाडी टेक्स्टाईल मिल कोऑपरेटिव्ह संघर्ष समितीने एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली व जागा न सोडण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी संघर्ष समितीचे रेवणसिद्ध सज्जन, शारदा श्रीमंगले, सुभाष टिके, रुक्साना शेख, हनुमंत रजपूत, हुसेन शेख, तानाजी सावंत, विजय शिंदे आदी नागरिक उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली की त्यांच्या हक्काच्या या जागेवर कोणतीही जबरदस्ती अथवा अवैध कारवाई होऊ नये आणि वास्तव्यास असलेल्या कुटुंबांना संरक्षण द्यावे, अन्यथा आंदोलन उभारण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
टेक्स्टाईल मिल सभासदांचा, आमची जागा आम्ही सोडणार नाही. आमचा हक्क आम्ही सोडणार नाही. आमचा हक्क आम्ही सोडणार नाही. टिकेकर टेक्स्टाईल सभासदांचा, टिकेकरवाडी टेक्स्टाईल सभासदांचा.
रेल्वे सिद्ध महिना पाच राहणार टिकेकरवाडी. माझा जन्म अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस इथे टिकेकरवाडीत झाला. त्याच्यावर आमचे वडील होते, आमचे आजोबा पण इथेच येऊन राहिले. त्यानंतर माणूस बदल गेले. एकोणीसशे साठ पासष्टच्या सुमाराला दिनकर दत्तात्रय क्षीरसागर मालक होते त्यांचे.
रहिवासी आहोत. अ, अ, हनुमान सिंग चतुरसिंग रजपूत. माझा जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झालेला आहे आणि मी इथं शिक्षण झालं आहे, इथंच लहानाचं मोठं झालो. आणि आमचे वडील रेशीमचे लुगड्याचे व्यापारी करत होते त्यावेळी. आणि आणि मी आमचा रहिवासी इथंच आहे. आणि हे मालक काय आहे ना, सात आठ मालक गेले इथलं. क्षीरसागर, वैद्यपान, जांभेकर, नवलेकर, हे गोडबोले. लास्ट लास्टला क्षीरसागर बाबासाहेबनं कामगारला देऊन गेलेले.
कामगारांची मिल आहे.
हा, कामगारांची मिल आहे.
किती वर्ष?
नमस्कार, मी शारदा विठ्ठल श्रीमंगले, टिकेकरवाडी येथील रहिवासी आहे. माझी ही तिसरी पिढी आहे. आमचे जे जुने लोक आहेत, टिकेकरवाडी येथे एक cooperative Tikekar textile mill cooperative mill होतं, जे आमचे आजोबा वगैरे इथं राहत होते. आम्ही तिसरी पिढी आहोत. एकशे त्रेपन्न शेअर्स धारक इथं आहेत. एकशे त्रेपन्न लोक इथं त्या मिलमध्ये काम करत होते, पण काही कारणास्तव मिल बंद पडली आणि मिल बंद पडण्यामध्ये सुद्धा राज राजकारण होतं. याच्यामध्ये जे जुनी लोक होते ते आता काही मयत झालेले आहेत, काही लोक आमचे जिवंत आहेत, पण काही हितसंतुष्ट लोक इथं टिकेकर टेक्स्टाईलची ही जागा आहे ते स्वतःच्या नावावर सांगून विकायला, बिल्डर लोकांना विकायला लागलेत व आमची घरं रिकामी करा असं म्हणायला लागले. तुम्हाला बुलडोजर लावीन, तुम्हाला नोटीस पाठवीन. काही लोक बीपी पेशंट आहेत, शुगर पेशंट आहेत. एक तर कारखाना बंद, सगळ्यांचे पोट बंद झाले तरी ते राबून खायला लागलेत. कुठं का होईना मोलमजुरी करून जे आपले जीवन जगत आहेत, पण त्यांची घरं सुद्धा आज पाडवतो म्हणून लोक यायला लागलेत. अशा लोकांना काही हितसंतुष्ट लोक क्षीरसागर होते, त्यांची सोळा ही सोळा एकर जागा टिकेकर टेक्स्टाईलला त्यांनी
कोण कोण यायला लागले? कोण यायला लागले? अहो ताई, तुम्हाला धमकावा लागले, कोण धमकावा लागले त्यांचं नाव सांगा.
अं, टिकेकर म्हणून त्यांचं आडनाव आहे, टिकेकर म्हणून. ह्या जागेचं त्यांना नाव टाकलं होतं कोऑपरेटिव्ह मिल सहकारी संस्थेच्या वेळेस, पण नाव टिकेकर टाकले, पण ते म्हणतात की जागा आमचीच आहे. नाव टिकेकर टाकलं होतं याचा अर्थ असा नाही, जागा ही शेअर्स धारकांची आहे. एकशे त्रेपन्न लोकांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी करून हे जागा अ, श- ह्याच्यावर घेतलेलं आहे, भाडे तत्वावर घेऊन कारखाना चालू केला होता. ते टिकेकर म्हणून आहेत, त्यांनी स्वतःची जागा माझी जागा म्हणून ते लोकांना विकत आहेत. त्यांचं नाव टिकेकर आहे, टिकेकर आडनाव आहे त्यांचं. मग ते लोक ते हे जागा आपली बळकावत आहेत. पण शवांकीय म्हणून किर्लोस्करांचं पुस्तक आहे, त्यात पूर्ण डिटेल ह्या टिकेकरवाडीचा इतिहास आहे. ह्या इतिहास
मला सांगा, तुम्हाला नोटीस आली का?
आता नोटीस पाठवण्याच्या आधी त्यांनी येऊन सांगायला लागले की घरं आत्ताच रिकामी करा, आम्ही नोटीस पाठवत आहोत, उद्या आम्ही बुलडोजर लावणार, घरं पाडवणार, त्यातली वस्तू तुमचे हे होणार, त्याच्या आधी रिकामं करा म्हणून येऊन आम्हाला सांगायला लागलेत. त्यामुळे सगळी लोक आमची घाबरून सगळे एकत्र झाले. त्यांना आधीच भीती, पोट भरण्याची भीती आहे, त्यात अजून घरं पाडवण्याची भीती ते लोक घालवत आहेत. आणि तीन लोक जागा घेतलीत असं हे झालेलं आहे. एक देगनळी, कर्नाटकचे देगनळीचे जाधव म्हणून ते इथं जागा घेतलेत आणि अजून दोन आहेत ते लोक त्यांनी नावं सांगितले नाहीत, पण टिकेकरांनी ही जागा इथं एक ममता टिकेकर म्हणून इथं राहतात आमच्या इथं. आमच्या शेअरधारक, त्यांचे वडील शेअरधारक नाही आहेत, त्यांचे काका शेअरधारक होते शशिकांत टिकेकर, शशिकांत सुधांशू टिकेकर. ते वारले, त्यांचा मुलगाही वारला, सुबोधही वारला. त्यामुळे आता त्यांच्या काकाची मुलगी आहे ममता टिकेकर. मग ती ममता टिकेकर म्हणते की ही जागा आमची आहे, टिकेकरांची आहे, पण हे प्रूफ करावं तिनं, ही जागा शेअर्स धारकांची जागा आहे, ही शेअर्स धारक हे मालक आहेत तिथले, ते वैयक्तिक टिकेकर मालक नाही आहेत तिथं. ह्याच्या मागे इतिहास मी सगळ्यात अ, जु- छोटी इथली श- हे आहे, माझ्यापेक्षा जास्त माहिती माझ्या ह्या ज्येष्ठ नागरिकांना माहिती आहे, जे शेअर्स धारक आहेत त्यांना माहिती आहे. मला एवढी माहिती पुढची मागणी आम्ही आम्ही बापूंकडे, आमदार आपले सुभाष देशमुख यांच्याकडे सुद्धा धाव घेतली आहे. आम्ही कामगार मिल, कामगारांची जी संघटना आहे, कामगारांचं संघर्ष समिती काढलो, ते कामगारांसाठी न्याय मागण्यासाठी आम्ही कामगारांकडे सुद्धा धाव घेतलो आणि कोर्टाकडे, न्यायालयात सुद्धा आम्ही आमच्या सगळ्यांचं हक्क मागण्यासाठी न्यायालयात सुद्धा आम्ही धाव घेतलो. याच्या विरोधात आम्ही जो कोणी इथं घ्यायला येईल जागा त्याच्या विरोधात आम्ही न्यायालयात जाईल जाऊन आणि त्यांना जागा घेऊ देणार नाही. आमचे जे जागा आहे ते आम्हालाच पाहिजे. आम्ही जागा सो- कोणालाही सोडणार असं सोडणार नाहीत, कारण आमच्या वडिलोपार्जित लोकांनी इथं रक्ताचं पाणी केलेलं आहे. आमची जागा आम्ही कोणालाच विकू पण देणार नाही आणि घेणाऱ्यांना घेऊ पण देणार नाही.